आज आपण आलतो खटाव मैदानात आणि खटाव मैदानात कोणकोणती बैल आले बघूया, चला तर मग. दादा नमस्कार, निवांत बसला?
माझ्याकडे पण. नमस्कार. हो, निवांत. आज मैदान चालू नाही ना झालं.
किती वाजता आलता काय?
तर आपण पोचलो की तरी एक अं, सहा पावणे सातपर्यंत पोचलो.
पावणे सात आहे ना. किती किलोमीटर आहे तुमच्या इथनं?
आपल्या इथनं आहे की तरी एक अं, शंभर एकशे वीस.
शंभर एकशे वीस. लांब आलाय आज है ना.
हो, लांब.
आज कुणा बरं आहे आपला?
अजून तरी काय पायरा शेटलाच होतं माहिती आहे.
शेटणीच केलाय का?
हां, धन्यवाद धन्यवाद.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. मित्रांनो, वाईकरांचा सिकंदर सुद्धा आलाय बघा आज. नमस्कार, नाव काय तुझं?
नमस्कार दादा. प्रणव महाडिक.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आलं फुरसुंगीचा दुश्मन आहे.
फुरसंगीकरांचा दुश्मन सुद्धा आलाय बघा. आज कुणा बरं आहे दुश्मन?
मुंबईचा बटन आहे.
बटन बरं आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला आज.
धन्यवाद.
नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. अ, अशोक.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
सर्जा.
सर्जा पिन आलाय बघा. सर्जाच गाव कुठलं दादा?
पुणे. सासवड.
सासवड का?
हम्म.
आज कुणा बरं आहे?
पायरा नाही सांगता येणार, मालकालाच माहिती.
मालकांनीच केलाय का? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज?
हो, नमस्ते. या चार आणले ती.
नाव काय यांची?
सुंदर, माऊली, रुस्तम, सोन्या.
आज धावूनच आणली अक्की आहे ना.
होय होय.
लक्ष्मण राहुल नाही आणला आमच्या.
नाही आणला लक्ष्मणराव आज.
लक्ष्मण कधी दिसणार आता
दिसेल पुढच्या मैदानात.
पुढच्या मैदानात का?
होय.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
चालेल. त्याला गेल्या वर्षी ह्या मैदानात लागलेलं ह्या फाटीला, म्हणून त्यावेळेला नाही आणला बैल.
हा हा, शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, सुपनेकरांची टिटवी सुद्धा आल्या बघा आज खटाव मैदानात. दरवाडीकरांचा माळ्या सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. मित्रांनो, द्वारलीकरांचा हरण्या सुद्धा आलाय बघा आज. दादा नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज?
नमस्कार. हा पिसोरेकरांचा मल्हार.
दरेकरांचा मल्हार सुद्धा आज आलाय बघा. आज कुणा बरं आहे मल्हार?
मल्हार तो देव आहे, नाशिक एक्सप्रेस देवा.
देवा बरं आहे का? नाशिकचा देवा. शुभेच्छा तुम्हाला आज दादा. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका संभाजीनगरकरांचा लखन सुद्धा आलाय बघा. दादा नमस्कार, निवांत बसलाय?
हो.
किती वाजता निघलेला काय?
आता सकाळी आम्ही साडेपाचला.
साडेपाच ला.
हो.
कुणीकडे असतो लखन? लखन
लखन इकडं करंजेपूलला असतो विकास बाग.
करंजेपूरला असतो का? आज कुणा बरं आहे मग?
आज अर्जुन बरोबर.
अर्जुन.
हो.
आज लखन अर्जुनची गाडी पाहताना दिसणार आहे ना.
हो हो.
गाडीला दादा स्पीडच वेगळं लागत
बघू आता काय होतंय.
आहे ना.
हो हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, विटेकरांचा जीवा सुद्धा आलाय बघा. भैया नमस्कार, किती वाजता निघलेला काय?
नमस्ते. सातला निघलोय.
सातला निघलेला आहे ना. आज कुणा बरं आहे आपला जीवा?
हम्म. आज अण्णांच्या नंद्यापूर आहे.
नंद्या बरं आहे का? मोठं नियोजन आहे आज है ना.
होय, चांगलं.
शुभेच्छा भैया तुम्हाला आज. नमस्कार, कोणता बैल घेऊन आला आज?
नमस्कार. बादल.
मित्रांनो, बादल पिन आलाय बघा अंबरनाथकरांचा.
हां
शुभेच्छा तुम्हाला आज.
हां, बरं.
मित्रांनो, सरदार सुद्धा आलाय बघा आज. मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन सुद्धा आलाय बघा आज. पडीकरांचा रुमाल सुद्धा आलाय बघा मित्रांनो. भैया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. आधी
आज कुणा बरं आहे आपल्या रुमालचं नियोजन काय?
आज कडगुणच्या सुलतान बरं.
सुलतान बरं आहे का? शुभेच्छा भैया तुम्हाला आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. हां,
मारुती शिरतोडे.
आज कोणकोणते बैल घेऊन आला?
शंभू आणलाय रामकृष्णानगरचा आणि खोजेवाडीचा लक्ष.
शंभू. लक्ष आणलाय का?
हां, लक्षाबरच आहे.
शंभू कुणा बरं आहे आज नियोजन काय? लक्ष बरं आहे का? आज घरचीच गाडी?
घरचीच गाडी.
आज बरीच घरच्या गाड्या पळताना दिसणार आहेत दादा, है ना?
हो, बऱ्याच गाड्या हो आहेत आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्रांनो, सुंदर सुद्धा आलाय बघा आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार नमस्कार. अनिकेत उबाळे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
रामा आणि लक्ष्या.
राम आणि लक्ष पिन आलेत बघा आज. गा- गाव कुठलं रामाचं?
सोनगाव.
सोनगाव.
हां, आज थोरल्या भावानं पायरा केलेला आहे आणि लक्ष्या नरवण्याच्या चिमण्याबरोबर आहे.
आज कुणा बरं आहे रामा? हा, चिमण्या बरं आहे का?
हां, हो हो, धन्यवाद धन्यवाद.
शुभेच्छा भाई तुम्हाला आज. नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज?
नमस्कार. मोन्या कारुंडे.
आणि तो लक्ष आणि तो
तो लक्ष आहे. आता ते बाहेरचे कुठले आहेत काय?
बाहेरचे आहेत का?
हम्म.
आज अं, घरचेच दोन बैल घेऊन आला. आज कसं नियोजन आहे काय?
घरचे घरचे आहे नियोजन, घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडीचं नियोजन लावलंय.
हां,
शुभेच्छा भाई तुम्हाला आज.
thank you.
नमस्कार, नाव काय तुमचं?
अंजीर.
आज कोणता बैल घेऊन आला?
अंजीर घेऊन आलोय माळशेज.
अंजीर पिन आलाय बघा. अंजीरचं गाव कुठलं?
माळशेज एक्सप्रेस अंजीर.
आज कुणा बरं आहे अंजीरचं नियोजन?
अंजीर आज आपले भैया सौरभ भैया गायकवाड यांचा जॅक घरचा साज आहे.
हा, घरच्या साज, घरचा साज पाहणार आहे का?
हा, धन्यवाद.
शुभेच्छा भाई तुम्हाला आज. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. आमचं नाव पैलवान गणेश देशमुख, जाकणगाव.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
जाकणगावकरांचा सुलतान.
धाकणगावकरांना सुलतान पिन आलाय. आज कुणा बरं आहे सुलतान?
सुलतान आज घरचीच गाडी आणणार आहे, वजीर आणि सुलतान. वजीर सुलतान ग्रुप, जाकणगाव, इंदोली.
घरची वजीर कुठला? वजीर कुठला?
ज इंदोली, जाकणगाव इंदोली.
इंदोलीचा.
हां, घरचं नियोजन.
आज घरचंच नियोजन लावलं है ना?
हां, धन्यवाद धन्यवाद.
शुभेच्छा भाई तुम्हाला आज. दादा नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज?
हा नमस्कार. अ, सर्जा आणि क- शंभू घेऊन आलोय.
सर्जा आणि शंभू पिन आलेत बघा. गाव कुठलं बैलांचं?
गारावाडीचं पहिले.
गारेवाडी.
हां.
आज कुणा बरं आहे सर्जा बाया?
अ, तो सर्जा आहे थैमान संघ आणि ह्यो आहे माऊली संघ.
हा, माऊली संघ आहे का? माऊली कुठला?
माऊली नाशिकचा बाई, औरंगाबाद.
नाशिकचा आहे का? शुभेच्छा भाया तुम्हाला आज.
चालतं.
नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज? मित्रांनो, मायणीकरांचा किस्मत सुद्धा आलाय. आज कुणा बरं आहे किस्मत काय?
बाजीराव बाजीराव.
बाजीराव संघ आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? शुभेच्छा भाया तुम्हाला आज.